पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेशी दौऱ्यावर असताना तेरा फेब्रुवारी रोजी त्यांची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी चर्चा झाली. अमेरिकेचे वैशिष्ट्य असे आहे की त्यांच्याकडे आलेला पाहुणा त्याच्या स्वतःच्या देशात परत पोहोचेपर्यंत ते वेगळ्याच भ्रमात असतो. पाहुण्याने मायदेशी परत जाऊन आपल्या दौऱ्याची यशोगाथा सांगण्यास सुरुवात करण्यापूर्वीच मिठाचा खडा टाकला जातो. त्याचे कारण जागतिक व्यवस्थेत स्वतःला ते सर्वोच्च स्थानी मानतात. ते सगळ्यांना आपल्या अधीन ठेवण्याचा प्रयत्न करतात. विशेष सांगण्यासारखी बाब अशी की मोदी अमेरिकेत असतानाच अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचे माजी अधिकारी माइक बेंझ यांनी केलेले खळबळजनक खुलासे. एकाच वेळी अमेरिका किती तोंडाने बोलते आणि वागते याचा नमुनाच बेंझ यांच्या दाव्यांमुळे सर्वप्रमाण सिद्ध झाला आहे. आता हा खळबळजनक खुलासा काय आहे आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. भारत आणि अन्य देशांनी बेंझ महाशयांचं कौतुकच करायला पाहिजे. त्याचं कारण त्यांनी अमेरिकेचा परिचित असूनही उघड न झालेला चेहरा निष्ठुरपणे समोर आणलेला आहे. अमेरिकेमुळे इतर देशांच्या राष्ट्रप्रमुखांनाच नव्हे तर त्यांच्या राष्ट्रांच्या नागरिकांनीही किती सावध राहणे आवश्यक आहे त्याचा वस्तुपाठ बेंझ यांच्या गौप्यस्फोटानंतर आपल्याला समजून येतं. मोदी ट्रम्प भेटीत व्यापार, अन्य अनेक क्षेत्रात सहकार्य अशा विषयांवर अपेक्षेप्रमाणे चर्चा झाल्या आहेत. ट्रम्प यांना मोदींचे मित्र संबंध घट्ट आहेत असं म्हटलं जातं आणि त्यामुळे भारताच्या दृष्टीने भेटीत काय काय होणं अपेक्षित आहे याची एक यादीच माध्यमातून गेल्या काही दिवसात झळकली होती. या चर्चेदरम्यान दहशतवाद्यांचा आश्रयदाला पाकिस्तानचाही उल्लेख आला व ट्रम्प यांनी पाकिस्तानला इशाराही दिला. दहशतवादाला पाकिस्तानातून मिळत असलेले पाठबळ आणि त्यावरून पाकिस्तानवर केल्या जाणाऱ्या कारवाईचा उल्लेख केला गेला. पाकिस्तानातूनही शुक्रवारी सकाळीच या विषयावर प्रतिक्रिया दिली गेली. दहशतवादाच्या विरोधातील लढ्यात पाकिस्तानने आतापर्यंत केलेल्या त्यागाकडे दुर्लक्ष केलं गेल्याची खंत व्यक्त करताना पाकचे पंतप्रधान शरीफ यांनी काश्मीरचं तुणतुणही वाजवलं. आता नरेंद्र मोदी अमेरिकेत असताना आणि भारतात परत आल्यानंतर भारतातील विरोधी पक्ष आणि सरकार विरोधी गट काय बोलतील किंवा काय बोलणार आहेत हे सर्वांनाच माहीत आहे.
त्या सगळ्यात जे अनपेक्षित होतं ते माईक बेन्झ यांनी केलेला गौप्यस्फोट. अमेरिकेत युएसएड नावाची एक संस्था आहे. या संस्थेचा परराष्ट्र विभागात विलय करण्याचा निर्णय ट्रम्प यांनी गेल्याच आठवड्यात घेतला आहे. त्यानंतर या संस्थेच्या अनेक धक्कादायक बाबी उघड होऊ लागल्या आहेत. वास्तविक आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रांसाठी भरीव काम करण्याच्या उद्दिष्टाने युएसएडची स्थापना झाल्याचं म्हटलं जातं. तथापि अन्य देशात सत्तांतरे घडवून आणण्याचेही संस्था माध्यम बनली होती, असा बेन्झ यांनी केलेल्या खुलासामध्ये दिसून आलं. बेन्झ यांच्या म्हणण्यानुसार युएसएडचा हा चेहरा बांगलादेश आणि भारतात विशेष सक्रिय होता. बांगलादेशात सत्तांतर घडवून आणलं गेलं. भारतातही दोन हजार एकोणीसच्या अगोदर राजकीय खळबळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. बांगलादेशातील शेख हसीना यांचं सरकार कमकुवत करण्यासाठी सांस्कृतिक तणावाचा वापर करून सरकारच्या विरोधात पद्धतशीरपणे प्रक्षोभ निर्माण केला गेला व नंतर बांगलादेशात पुढे काय झाले हे जगजाहीर आहे. भारतातही अन्य अमेरिकी संस्थांच्या मदतीने सरकार विरोधी वातावरण निर्मितीसाठी सातत्याने प्रयत्न केले गेले जात राहिले आहेत. काही आंदोलनांना आर्थिक रसद पुरवणे, काही समज दृढ करणे, भारतातील समाज माध्यमातून जनमतावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करणे असे साधारण याचे स्वरूप राहिलेलं आहे. बेन्झ यांच्या म्हणण्यानुसार भारतातील सरकार आणि सरकारचं नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी यांच्या पक्षाला फेक न्यूजचा प्रसार करणारे आरोपी घोषित करून या सगळ्यांना सेन्सरशिपच्या कक्षेत आणणे कसे औचित्यपूर्ण आहे याची जाणीव केली गेली आणि काही आंतरराष्ट्रीय संस्था आणि संघटनांचीही मदत घेतली गेली. भारतात लोकशाही कशी दुबळी होत चालली आहे यावर सातत्याने भूमिका मांडून आणि याचा प्रचार प्रसार करणाऱ्या एका संस्थेशी युएसएडचा संबंध आहे. स्वतंत्र पत्रकारितेचा विकास करण्याचा दावा करणाऱ्या एका संस्थेलाही युएसएडने चार हजार शंभर कोटी रुपये दिले आहेत. याचे काही लाभार्थी भारतातही आहेत आणि काहींना आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवलं गेलं आहे. काही वर्षांपूर्वी अमेरिकेचा छुपा आणि काळा चेहरा उघड करणारे अनेक गौप्यस्फोट करणाऱ्या विकिलिक्सनेही हीच धक्कादायक माहिती जाहीर केली होती. बेन्झ यांच्या दाव्यांचे पडसाद हळूहळू उमटतील, पण आता जे काही समोर आलं आहे त्याचा अभ्यास केला तर गेल्या काही काळात भारतात ज्या घटना घडल्या, ज्या क्रमाने घडल्या, ते अचानक घडलं नव्हतं हेच स्पष्ट होत आहे.
काही दिवसातच एखाद्या आंदोलनाला अत्यंत संघटित स्वरूप प्राप्त होऊन सरकार विरोधात वातावरण निर्माण होणं किंवा सरकारच कोसळणं हे अचानक झालेली परिस्थिती नसते, तर कोणाच्या तरी सुनियोजित रणनीतीचा भाग असतो. स्वार्थासाठी त्यांनी लोकांचा व संस्थांचा वापर केलेला असतो हे आपण समजून घेण्यासारखं आहे. या वापर केल्या जाणाऱ्यांमध्ये केवळ राजकीय व्यक्तीच नव्हे तर पत्रकार आणि कार्यकर्त्यांचा समावेश मोठ्या प्रमाणावर असतो. काही जण अजाणतेपणे या खेळात सहभागी होतात तर काही जाणीवपूर्वक त्याच्या घटक होतात. हे एक दुष्टचक्र आहे. आता असं वातावरण निर्माण करणाऱ्यांची आपण निंदा करायची तेवढी कमी आहे व त्याबाबत अधिक सावध होण्याची सरकारसोबत भारतवासियांना देखील गरज आहे. या माहितीबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक राज्य.